बघून आपल्या सगळ्यांना वार हे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावात पोहोचतो प्रत्येक गावागावात आग आलेली आहे की हा सांगलीचा स्वाभिमान जगवण्यासाठी विशाल पाटलाल निवडून आणला वाड्या वस्तीवरती शहरात प्रत्येक ठिकाणी माणसं आता म्हणतात की खूप झालं आम्हाला बदल हवे आम्हाला बदल हवा होता आम्हाला चांगला उमेदवार हवा होता पण चांगला उमेदवार नये म्हणून काय मंडळींनी सेटलमेंटच राजकारण कुणाला तरी उभं करायचं कुणाला तरी नाटक करा, करा लावायची आणि ही जागा आपल्याला मिळू नये या प्रयत्न करतो काँग्रेस पक्षाचा विचार या जिल्ह्यातनं संपवण्याचा डाव कुठेतरी आणि हा डाव आखत असताना जाणून बुजून हा सगळं खापर काँग्रेस पक्षाच्या नावावर खोडायची गरज त्यांना वाटतो मी काय स्वार्थासाठी लढलो नाही तुमच्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा या माझ्यात आहेत हे मी समजतो तुम्हाला प्रत्येकाला पाहिजे होती की एक चांगला उमेदवार लढावा वसंत दादाच्या विचाराचा काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार लढावा म्हणून तुम्ही मला या ठिकाणी उभं केलं याची मला जाणीव आहे आणि म्हणून जेव्हा मला ऑफर आल्या माघार घ्या राज्यसभा देतो माघार घ्या विधान परिषद देतो त्यावेळी मी त्या लोकांना सांगितलं माझ्याकडनं कधी होणार मला ऑफर आली शिवसेनेतनं उभा राहा तुम्ही मागच्या स्वाभिमानीतनं उभार राहता यावेळी शिवसेनेतनं उभार मी म्हणलो मागच्या माझ्या पक्षाने आदेश दिला होता

माझा जन्म या काँग्रेस पक्षात झालेला आहे वसंत दादाने घडवलेला आहे काँग्रेस पक्षात माझा जन्म झालाय आणि मी तुम्हाला खात्रीला सांगतो की माझ्या शेवटच्या पर्यंत माझा काँग्रेस साठीच काम करत राहतो <laughs> माझ्या वडिलांची माझ्या आजोबांची आमच्या चार चार ती पिढ्या आता काँग्रेस पक्षासाठी राबतात म्हणून काँग्रेस पक्षाचं धाडस होत नाही विशाल पाटलाला निलंबन करायचं आपण सगळ्यांनी परवा आज भावी मला बोलता येत नाही मात्र पुढच्या कार्यक्रमात सविस्तर भाषण आपण त्या ठिकाणी देऊ आपण सगळे आलात पाच तारखेला सकाळी नऊ वाजता या ठिकाणी जमूया मिरजेची एक ही गल्ली मोकळी दिसली पाहिजे नाही सगळ्या सगळे रस्ते जॅप पॅक करायचंय तुम्ही इथं आलात माझा ऐकून घेतला आम्हाला उशीर झाला मधला अभिषे बातील अभ्यास राहूया